तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो दारात काढण्यासाठी छान आणि सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत. त्याच्यासाठी उभे 5 टपके देऊन घेतलेले आहेत मी आणि परत त्यानंतर उभेच आपण 4 आणि 3 असे टपके दोन्ही बाजूला देऊन घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, हा मधला एक टिपका सोडून आपल्याला अशा त्याच्या जे समोरासमोर टिपके दिसत आहेत त्याला आपण अशा रेषा ओढून घ्यायचे आहेत प्रत्येक टिपक्याला. अगदी पूर्णपणे ओढायचे नाहीत आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला असा गोल तयार करून घ्यायचा याचा प्रत्येक पाकळीला. तर बघू शकताय तुम्ही, असा आपला आता आतलं पूर्ण गोल तयार होत आलेला आपला. तर त्यानंतर आपल्याला हे अशा आतमध्ये रेषा ओढून घ्यायचे, त्या कशासाठी हे आपण तुम्हाला दाखवते आता. तर प्रत्येक ठिकाणी आपण काय केलेले आहेत, अशा रेषा ओढून घेतलेल्या आहेत. आता आपण काय करायचं, हळूहळूपणे त्याच्या आतमध्ये अजून एक आपल्याला असा गोल तयार करून घ्यायचा आहे. आता आपला गोल तयार झालेला आहे. त्यानंतर या मधल्या टिपक्यांपासून आपल्याला परत आतमध्ये अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण यामध्ये फक्त गुलाबी रंग देऊन घेऊयात. आता यामध्ये फक्त आपण एक एक अशा रेषा ओढून घ्यायच्या. तुम्हाला जर का रंग भरायचे असले तर तुम्ही रंग देखील यामध्ये भरू शकता.
त्यानंतर आता इथून आपल्याला या टिपक्यांपर्यंत अशी रेष ओढून घ्यायची. प्रत्येक ठिकाणी आपल्याला आता अशा पद्धतीने हा थोडासा पानांचा आकार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला असं प्रत्येक ठिकाणी एक एक गोल देऊन घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला आता अशा उभ्या आणि आडव्या रेषांचा असं चौकोन तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये आतमध्ये असे चौकोन तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आपले आता गोल पूर्ण तयार झालेले आहेत. त्यानंतर इथं आपण अशा पानांचा आकार देऊन घेऊया त्याला. तर बघू शकताय अशा रांगोळीमध्ये आपल्याला जास्त रंग भरायची देखील गरज नाही. सकाळच्या घाई गडबडीत अगदी छान खुलून दिसणाऱ्या रांगोळी आहेत. त्यानंतर इथं आपण एक एक पानं तयार करून घेऊयात.
तर बघू शकता तुम्ही आपल्या आता रांगोळी पूर्णपणे तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.